एक राजा होता. तो राजा आपल्या राज्यातल्या लोकांना प्रत्येकला प्रोत्साहन देण्यासाठी प्रसिद्ध होता. कोणी नाटककार, कोणी चित्रकार, कोणी नृत्यांगना, कोणी मूर्ती बनवणारा, कोणी कापड विणणारा, कोणालाही तो कोणी आलं त्याच्याकडे की त्यांना तो त्याचं काम दाखवायला सांगायचा आणि त्यांना काहीतरी बक्षीस द्यायचा आणि याच्यापेक्षा चांगलं करण्यासाठी प्रयत्न करवायचा. एकदा असाच एक मूर्तिकार त्याच्याकडे आला आणि मूर्तिकार म्हणाला की महाराज, मी 3 मूर्ती बनवलेल्या आहेत आणि या तिन्ही मूर्ती दिसायला सारख्या आहे, पण त्यांची किंमत वेगवेगळी आहे. तर तुमच्या राज्यात दरबारात असे कोणी आहेत का की मूर्तींची किंमत वेगवेगळी का आहे सांगू शकेल? राजा म्हणाला हो, आण तर तू मूर्त्या. आणि मग त्यांनी त्या 3 मूर्त्या ठेवल्या. सांगितली, पहिली जी मूर्ती आहे तिची किंमत फक्त 100 रुपये आहे, दुसरी जी आहे तिची 1000 रुपये आहे आणि तिसरी जी किंमत आहे ना ती लाखापेक्षाही जास्ती आहे. तर या तिन्ही मूर्तींची किंमत अशी वेगवेगळी का आहे हे तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का, असं दरबारातल्या यांना प्रश्न विचारला. राजाने म्हटलं ठीक आहे, बघतो मी. आणि राजाने आपल्या दरबारामध्ये सगळ्यांना बोलावलं आणि सांगितलं की आज आपल्या दरबारात एक मूर्तिकार आलेला आहे, त्यांनी 3 वेगवेगळ्या मूर्ती बनवलेल्या आहे आणि प्रत्येक मूर्तीची किंमत त्यांनी वेगवेगळी ठेवलेली आहे आणि आपल्याला ओळखायचं आहे की प्रत्येक मूर्तीची किंमत वेगळी करण्यासाठी त्यांनी काय केलं आहे. लोकांना म्हटलं इझी आहे, काही लोखंडाची असेल, सोन्याची असेल, चांदीची असेल, लाकडाची असेल, मातीची असेल. प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या कल्पना होत्या. आणि त्यातला एक दरबार उठला आणि त्यांनी मूर्तीकडे जाऊन बघितलं, पण लक्षात आलं की तिन्ही मूर्तींची वजन सारखंच होतं, कुठे काही फरक दिसलाच नाही त्याला आणि आपल्याला ओळखता येत नाही असं म्हणून त्यांनी खाली ठेवून दिलेलं. मग दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, असं करता करता अनेक जण येऊन गेले, पण कोणाच्याही काही लक्षात येऊ शकलं नाही. कारण की प्रत्येकाने वजन उचलून बघितलं, उजवीकडनं डावीकडनं खालून वरतीन बघितलं, परंतु लक्षात नाही आलं. जेव्हा असं दिसलं तेव्हा राजाने आपल्या मंत्रीला विचारलं. मंत्री भयंकर हुशार होता. मंत्री गेला, त्यांनी तिन्ही मूर्ती उचलून बघितल्या, उजवीकडून डावीकडून वरतून खालतून सगळीकडनं बघितलं आणि मग त्याच्या लक्षात आलं की यांच्या दिसण्यामध्ये काही विशेष नाही, त्याच्यात काहीतरी विशेष गुण असला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी राजाला म्हटलं, राजा म्हणजे महाराज, हा मूर्तिकार अत्यंत हुशार आहे, मला ह्या जर ओळखायचं असेल तर मला एक दोरा लागेल. राजाने दोरा दिला. मूर्तिकाराने दोरा घेतला आणि पहिली जी मूर्ती होती 100 रुपयाची तिच्या उजव्या कानात घातला आणि जसा जसा तो कानात घालण्याचा प्रयत्न करत गेला तसा तसा हळूच तो डाव्या कानातून बाहेर निघाला.
त्याच्या लक्षात आलं याच्यातच काहीतरी गोम आहे. आणि म्हणून त्यांनी दुसरा दोरा घेतला आणि ती दुसरी जी मूर्ती होती ना त्या मूर्तीच्या कानात घातला आणि वाट बघत होता दुसऱ्या कानातून बाहेर निघतो का, नाही निघाला तो, परंतु तोंडातून बाहेर निघाला. मंत्र्याने ओळखलं या मूर्तीमध्ये गंमत काय आहे. त्यांनी तिसरा दोरा घेतला आणि तो पुन्हा उजव्या कानात टाकला आणि वाट बघत बसला, कानातून निघतो का, तोंडातून निघतो का, तर नाहीच. तो हळूहळू जात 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 संपूर्ण दोरा पोटाच्या आतमध्ये चालला गेला. सगळे आश्चर्याने बघत होते. आणि राजाला मंत्र्यांनी म्हटलं की महाराज, याने केलेल्या तीन मूर्त्याप्रमाणे तीन माणसं दाखवले आहे. काही माणसं एका कानाने ऐकतात, दुसऱ्या कानाने सोडतात. काही माणसं एका कानाने ऐकतात, तोंडाने सांगून संपवतात. आणि काही माणसं जशी आहे की ते डायजेस्ट करतात, त्याचं पचन करून घेतात आणि त्याच्याप्रमाणे आपली करतात. समजलं ना मित्रांनो, ऐकलेल्या गोष्टी पचवण्याची ताकद झाली पाहिजे आणि त्यातून आपलं जीवन संवारलं गेलं पाहिजे.